नमस्कार.
न्युज महाराष्ट्र 1, बीड प्रतिनिधी संजय खांडेकर. सर, आपण या ठिकाणी जे आज बसलेला आहात, आपलं बेमुदत आंदोलन आहे, तर आपल्या प्रमुख मागण्या काय आहेत?
आमची पहिली प्रमुख मागणी आहे, 14/3/2024ला महाराष्ट्र शासनाने ज्यांना 10 वर्षे झालेले आहेत अशा सर्व कर्मचाऱ्यांना शासनामध्ये समायोजन करून घेण्याची ही पहिली मागणी आहे. आज 18 महिने होत आलेले आहेत, तरी शासनाने याच्यावर कसलीही कारवाई केलेली नाही. यासाठी राज्यव्यापी आंदोलन चालू आहेत. महाराष्ट्रातले 34 जिल्ह्यामध्ये हे आंदोलन जिल्हास्तरावर चालू आहे. याच्यामध्ये जवळजवळ महाराष्ट्रामध्ये एकूण टोटल 38,000 कर्मचारी आहेत. 38,000 कर्मचारी, जवळजवळ 35,000 कर्मचारी प्रत्येक जिल्हा स्तरावर हे आंदोलन वेगवेगळ्या वेगवेगळ्या पद्धतीने करत आहेत. यामध्ये आपण बीड जिल्ह्याने
बोला, तुम्ही बोला.
यामध्ये बीड जिल्ह्याने आपण सध्या बेमुदत धरणे आंदोलन केलेले आहे. पण आज जवळजवळ 15 दिवस झालेले आहेत. 15 दिवस शासनाने कसल्याही प्रकारची याची दखल घेतलेली नाही. तर यापुढे आम्ही आता तीव्र स्वरूपात आंदोलन करणार आहोत. आंदोलनाचे याच्यामध्ये आम्ही आमरण उपोषणही करणार आहोत, साखळी उपोषण करणार आहोत आणि जोपर्यंत आमच्या मान्य मागण्या होत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही. हे आम्ही सर्व म्हणजे कर्मचाऱ्याची एकच मागणी की जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन मागे घेणार नाही.
म्हणजे अद्यापर्यंत तुम्ही फक्त कंत्राटी बेसवर काम करताय का?
हा, अद्यापर्यंत सर्व कंत्राटी बेसवरच काम करतो.
आणि किती वर्ष झालेत?
17 वर्ष.
जवळजवळ आमच्या कर्मचाऱ्याला काही काही कर्मचारी 25-25 वर्षापासून काम करत आहेत, काही कर्मचारी 20 आहेत, 17 आहेत, 15 वर्षे आहेत. जवळ 90% कर्मचाऱ्यांना जवळजवळ 10 वर्ष होऊन गेलेले आहेत.
म्हणजे आपलं म्हणणं आहे की सरकारने आपल्याला समजा नियमित करून घ्यावं, बरोबर आहे?
हा, सरकारने जो GR काढलेला आहे त्याची अंमलबजावणी करून आम्हाला नियमित करून घ्यावं.
प्रमुख मागणी काय आहे सांगा.
आमची प्रमुख मागणी समायोजन आहे आणि ज्यांना 10 वर्षापेक्षा कमी वर्ष झाले त्यांना समान काम समान वेतन हीच आमची
समान काम समान वेतन. म्हणजे अद्यापर्यंत तुम्ही फक्त कंत्राटी बेसिसवर काम करतायत, म्हणजे डेली वेजेस सारखं.
बेसिसवरच काम करतो.
तुम्हाला बाकी गव्हर्नमेंटचे कुठलेही समजा जे फंड्स वगैरे आहेत ते भेटत नाहीत.
कोणताही लाभ नाही गव्हर्नमेंटचा आम्हाला.
म्हणजे गव्हर्नमेंट तुमच्यावरती अन्यायच करताय म्हणायचं.
एका दृष्टीने अन्यायच आहे आमच्या.
अच्छा. तर आज तुम्ही जे आंदोलनासाठी बसलेला आहात, समजा सरकारने मान्यता नाही दिली तर पुढील आपले म्हणजे कार्य काय असणार आहे?
यापेक्षाही आणखीन तीव्र आंदोलन केलं जाईल आणि जोपर्यंत आमच्या मागण्या होत नाहीत तोपर्यंत बेमुदत आंदोलन.
बेमुदत आंदोलन करणार आहात. अच्छा.